रुबीचं आणि अन्सारीचं लग्न हे दोन हजार एकोणीस मध्ये झालं होतं, ज्या वेळेला कोरोना काळ होता त्यावेळेला त्यांचं लग्न झालं. परंतु त्यांनी घराच्या विरोधामध्ये लग्न केलं होतं. घरामध्ये ते लग्न कोणालाही मान्य नव्हतं. त्यामुळे अन्सारीनं आणि रुबीनं घर सोडलं आणि दुसऱ्या शहरामध्ये जाऊन तिथं स- संसार थाटला. अन्सारी हा मिस्त्री काम करायचा आणि त्याची इन्कम चांगली होती, दिवसाला तो चांगलं कमवायचा. त्यांचा सुखी संसार चालत होता. त्यांना पुढे एक मुलगा एक मुलगी असे मुलं बाळ झाले. त्यांचा सुखी संसार चालत होता. लग्नाला पाच सहा वर्षे सुखाने गेले. परंतु कोरोना काळामध्ये त्यांना शहर बदलावं लागलं आणि ज्या ठिकाणी ते राहायला गेले त्या ठिकाणी त्या गल्लीमध्ये एक इम्रान नावाचा तरुण राहत होता आणि रुबीचं प्रेम हे इम्रानवरती जडलं, कारण इम्रान हा ढिल्या हाताने खर्च करायचा आणि त्याचं पहिलं एक लग्न झालेलं होतं. दुसऱ्या पत्नीसोबत तो त्या ठिकाणी राहत होता. त्या पत्नीला फिरायला न्यायचा, तिची शॉपिंग करायचा, मोकळ्या हाताने खर्च करायचा आणि रुबीनाचं मन हे इम्रानवरती गेलं आणि अन्सारी सोबत तिनं भांडणं करायला सुरुवात केली. इम्रान सोबत प्रेम संबंध जुळले. त्यांचे संबंध एवढे पुढे गेले की त्यांचे पुढे शारीरिक संबंध झाले, फिरायला जायचे, रिलेशनशिपमध्ये आले. मग इम अन्सारी जो होता रुबीचा पती, तो बिगारी काम करायचा आणि थोडंफार त्याला व्यसन देखील होतं, परंतु तो रुबीला अजिबात दुखत नव्हता. परंतु रुबीनं तिच्या प्रियकराला इम्रानला खोटी बातमी दिली की अन्सारी मला मारतो, शिवीगाळ करतो, त्रास देतो. त्यावेळेला इम्रानने ठरवलं की रुबीसोबत राहायचं, आपण दोघं लग्न करू आणि तुझ्या पतीला कसं संपवायचं याचा कट या दोघांनी रचला. ज्या वेळेला अन्सारी घरी आला कामावरून आणि सायंकाळच्या वेळेस तो घरामध्ये झोपला, झोपलेल्याच ठिकाणी रुबीनं आणि इम्राननं त्याला मारलं. मारलं म्हणजे इम्राननं त्याचा भाऊ, मामा मंडळ असे दुसरे दोन तीन सहकारी घेतले आणि या चार पाच जणांनी मिळून अन्सारीला झोपलेल्याच ठिकाणी त्याचा खून केला. त्याचा खून केल्यानंतर त्याची बॉडी कुठे लपवावी, आपल्या आपल्याला आपण पकडले जाताल म्हणून त्यांनी स्वयंपाकघरातच खड्डा खणला. त्यामध्ये अन्सारीची बॉडी टाकली, वरून मीठ देखील टाकलं आणि नंतर तो खड्डा बुजला आणि वरून स्टाईल फरशी लावण्यात आली. घरामध्येच त्याचा मृतदेह दफन करण्यात आला. दोन चार महिन्यानंतर शेजारी पाजारी अन्सारीच्या घरचे म्हणू लागले अन्सारी कुठे, गलीतील म्हणू लागले मित्र कंपनी अन्सारी कुठे. तर रुबी सांगायची की ते बाहेर देशामध्ये दुबईला पैसा कमवण्यासाठी गेलेले आहेत, तिकडे इन्कम चांगला आहे. परंतु वर्षे उलटून गेलं तरीही त्याचा कुठे फोन नाही किंवा कुठे दिसला नाही. सणाला देखील गावाकडे आला नाही. ज्या वेळेला घरच्यांना त्या गलीतल्यांना डाऊट आला त्यावेळेला त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन शंका वर्तवली, कारण रुबी आणि इम्रान हे सोबत फिरत होते आणि रूम देखील चेंज केली होती, त्यामुळे त्यांना डाऊट आला आणि त्यांनी पोलिसांमध्ये कंप्लेंट केली. पोलिसांना संपूर्ण हकीकत सांगितली आणि पोलिसांनी ज्या वेळेला बाहेरून चौकशी केली त्यावेळेला रूम ही का सोडली आणि इम्रान सोबत ती बाहेर का राहू लागली या संशयापोटी कसून चौकशी करायला सुरुवात केली. इम्रानला ताब्यात घेतलं, रुबीला ताब्यात घेतलं.
ज्या वेळेला चोवीस तास सुटून गेले आणि ज्या वेळेला कसून चौकशी केली त्यावेळेला रुबीनं आणि ज्या वेळेला त्या घरामध्ये ती स्टाईल फरशी फोडण्यात आली तर त्यामध्ये त्याचे अवशेष संपूर्ण सापडले आणि बॉडी सडलेली सापडली. त्यानंतर रुबी आणि इम्रान आणि इम्रानचे संपूर्ण सहकारी या सर्वांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि हत्येचा कट आणि खून प्रकरणी या सर्वांना अटक करण्यात आली. ही धक्कादायक घटना घडलेली आहे अहमदाबाद या ठिकाणी. कोरोनाच्या काळापासून म्हणजे कमीत कमी आठ वर्षाचा हा विवाह होता. आठ वर्षामध्ये दोन संतती झाल्या होत्या, तरी देखील ती प्रेमामध्ये पडली आणि संपूर्ण आयुष्याचं आणि संसाराचं वाटोळ करून घेतलं, मुलांचं करिअर बर्बाद केलं. आणि या खुनामध्ये विशेष जो प्रियकर होता रुबीचा इम्रान, इम्रानचं पहिलं लग्न झालेलं होतं, तो घटस्फोटित होता, दुसरं लग्न केलं होतं आणि रुबी ही तीन नंबरची प्रेयसी होती. अशा व्यक्तीसोबत रुबीनानं संबंध जोडले होते. किती भयानक चित्र आहे हे आपल्याला या घटनेतून दिसून येतं. एकूणच या क्राईम स्टोरीबद्दल आपल्याला काय वाटतं आपली कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया कळवा. M M G news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. भेटूया पुढील अशाच एका नवीन न्यूज सोबत, तोपर्यंत धन्यवाद.